श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आणि त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग. पण आपण सर्वजण गुरुपुष्यामृत योग गुरुपुष्यामृत योग हे ऐकतो, या योगावर सोने खरेदी करायचं, हे करायचं, ते करायचं. पण हे सर्व ना ज्या वेळेत गुरुपुष्यामृत योग असतो त्या वेळेत करण्याला खूप जास्त महत्व आहे. गुरुपुष्यामृत योग जो आहे तो काही तासांसाठी, काही वेळासाठी असतो. त्या वेळेमध्ये विशिष्ट गोष्टी करणं आवश्यक आहे. आपण काय करतो की गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे, मग दिवसभरात त्या गोष्टी करतो, असं नाही. त्या योगामध्ये काही विशिष्ट गोष्टी करणं अतिशय महत्वाचं असतं. आता तुम्ही बघू शकता की उद्याचा जो गुरुपुष्यामृत योग आहे म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटाला, म्हणजे बारा वाजता एकोणतीस तारीख लागते. म्हणजे गुरुवारच्या रात्री बारा वाजता डेट बदलते आपली. आपण दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणतो पण रात्री बारा वाजता डेट बदलते. तसं मग डेट न बघायला गेलं तर एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटांनी गुरुपुष्यामृत योग लागत आहे. तर आपल्या सोप्या भाषेमध्ये गुरुवारी रात्री एक वाजून पाच मिनिटाला सुरू होत आहे. तो दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून सात वाजून एक मिनिट सात वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग आहे. म्हणजे गुरुवारी रात्रभरच हा योग आहे. मग या योगामध्ये काही गोष्टी करणं आवश्यक आहे. आता आपण ऐकतो की सोनं खरेदी करा, चांद चांदी खरेदी करा, हे करा, ते करा, पण या काळामध्ये करणं आवश्यक आहे. आणि हा तर रात्री आहे, त्याच्यामुळे या गोष्टी आपण रात्री करू शकत नाही. पण तुम्ही तुम्हाला गुरुवारी करायचं असेल तर तुम्ही गुरुवारी दिवसभरामध्ये करू शकता आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणतीस तारखेला सूर्याने बघितलेला आहे हा योग, मग तसं म्हणून आपण तुम्ही एकोणतीस तारखेला पण तुम्हाला जर काही खरेदी वगैरे करायची असेल तर ती करू शकता. पण मी तुम्हाला जे प्रॅक्टिकली म्हणजे जे खरोखर करायचं असतं त्या वेळेतच करायचं असतं हे सांगितलेलं आहे. कारण बऱ्याच वेळेस जम्बलिंग होऊन जाते की तो योग असतो तो काळ एकीकडेच राहतो आणि आपण गोष्टी ज्या आहेत त्या दुसऱ्या काळामध्येच करतो आणि म्हणतो की माझं काम झालं नाही किंवा हे झालं नाही किंवा ते झालं नाही. तर आता गुरुपुष्यामृत योग आहे, तर गुरुपुष्यामृत योग हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, त्याचबरोबर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, तुम्हाला एखादी नवीन गोष्ट करायची असेल, तुम्हाला फक्त हा जो योग आहे तो लग्न कार्यासाठी शुभ मानला जात नाही. बाकी सगळ्या गोष्टींसाठी, नवीन शॉपची ओपनिंग असेल, नवीन व्यवसायाची सुरुवात, तुम्हाला जे काही एखादी सुरुवात करायची असेल त्याच्यासाठी हा योग जो आहे तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. या योगावर जर आपण काही सुरू वगैरे केलं नवीन काही तर त्याच्यामध्ये अपयश येत नाही असं म्हटलं जातं. आणि जर आपल्याला धनप्राप्तीसाठी खूप अडथळे निर्माण होत असतील, पैसा अडकलेला असेल, किंवा सतत धनहानी होत असेल, पैसा येतो पण तो टिकत नाहीये, म्हणजेच काय की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाहीये, तर अशा गोष्टींसाठी सुद्धा हा योग जो आहे तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादी नवीन सेवा सुरू करायची असेल, एखादा नवीन उपाय सुरू करायचा असेल, त्यासाठी सुद्धा हा जो योग आहे तो अतिशय प्रभावशाली ठरतो. असं म्हटलं जातं या योगावर जर आपण एखादी सेवा, एखादा उपाय सुरू केला तर त्याच्यामध्ये ख खंड पडत नाही, म्हणजे काही अडथळे येत नाहीत, विघ्न येत नाहीत, ती आपली सेवा जी आहे ती अखंड जो आपण संकल्प केलेला आहे तो आपला संकल्प पूर्ण होईपर्यंत व्यवस्थित होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे या योगावर आपण विशिष्ट सेवा जर तुम्हाला काही सुरू करायच्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही सुरू करू शकता. पण सर्वात प्रभावी म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या मिस्टरांना, आपल्या मुलांना किंवा आपण जे काही करतो तर आपल्या घरामध्ये सर्वांना यश मिळावं, अपयश दूर व्हावं, घरातील दरिद्रता, आजारपण, भांडण तंटे, कटकटी या सगळ्या गोष्टी दूर व्हाव्यात. सर्वात महत्त्वाचं आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहावं, माता लक्ष्मीचा वास राहावा. जो काही कमी पैसा असेल, जास्त पैसा असेल, जो काही पैसा येतो तो स्थिर राहावा, पैशाला पैसा लागावा, चार पैसे मागे पडावेत, यासाठी आपण अतिशय साधे सोपे उपाय व सेवा बघणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचं गुरुवार तर आहे आपला मार्गशीर्ष मधील तिसरा गुरुवार आहे. तर सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर मुख्य प्रवेशद्वारामध्ये हळदीचं पाणी स्प्रिंकल करायचं आहे. जर आपला फ्लॅट असेल तर जी आपली बॉटल असते स्प्रे बॉटल, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि थोडीशी हळद टाकायची, ते शेक करायचं आणि हे पाणी स्प्रिंकल करायचं. याने काय होतं, खूप ओलं पण होत नाही आणि पाणी पण स्प्रिंकल होतं. मी या पद्धतीने करते. आणि बैठक घर असेल तर आपण अंगणामध्ये जे पाणी घेतो सडा टाकण्यासाठी तर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि सडा मारायचा आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हे अतिशय प्रभावशाली आहे. बऱ्याच वेळेला खूप मोठे मोठे उपाय केले, खूप मोठ्या मोठ्या सेवा केल्या म्हणजेच आपल्याला यश प्राप्त होतं किंवा आपले कामं होतात असं नाही. या छोट्या छोट्या सेवा जर आपण कंटिन्युटीमध्ये केल्या ना तर आयुष्य बदलणारे असे जे रिझल्ट आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. फक्त उपाय छोटा असू द्यात, मोठा असू द्यात, सेवा छोटी असू द्यात, मोठी असू द्यात, त्यामध्ये कंटिन्युटी असायला पाहिजे. तर तुम्ही या गुरुवारपासून सुरू करून प्रत्येक गुरुवार गुरुवार तुम्ही हळदीचं लेपन करू शकता जर आजपर्यंत तुम्ही केलं नसेल तर. आणि तुम्ही मंगळवार, त्यानंतर पौर्णिमा, अमावस्या या तिथीला आणि जे आपले सणवार असतात त्या तिथीला सुद्धा आपण हळदीचं लेपन जे आहे ते करू शकतो. याने जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच थांबते, घरामध्ये प्रवेश करू करत नाही आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न करण्यासाठी आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, सकारात्मक लेह लहरी पसरवण्यासाठी आणि त्या ठेवण्यासाठी हे अतिशय प्रभावशाली असतं, त्यामुळे हे करायचं आहे. त्यानंतर उंबरठ्याला हळद कुंकू लावून घ्यायची. मुख्य दरवाजाच्या उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडला आपल्याला दोन्ही साईडला दोन दिवे लावायचे आहेत, ते तुम्ही पणतीमध्ये लावू शकता. जे कोणतं तुमच्याकडे तेल तुम्ही वापरता देवासाठी ते तेल वापरून लावलं तरीही चालेल. सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळा आपल्याला दिवे लावायचे आहेत. सकाळी साडेसहा ते साडेसात आणि संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही वेळ आपण माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ मानतो. त्यामुळे या वेळेमध्ये मुख्य प्रवेशद्वारासमोर आपल्याला दिवे लावायचेच आहेत आणि आपलं मुख्य प्रवेशद्वार काही वेळासाठी, काही मिनिटांसाठी तरी आपल्याला उघडं ठेवायचं आहे. मुख्य प्रवेशद्वारावर सुगंधित अगरबत्ती लावायची आहे. घरामध्ये सुद्धा देवाजवळ, आपल्या स्वामींसमोर, तुमच्या गुरूंसमोर, तुळशीसमोर दिवा लावलेला असावा. घरामध्ये अगरबत्ती, धूप, दीप हे सगळं दाखवलेलं असावं. त्याचबरोबर तुमच्या मोबाईलवर किंवा टीव्हीवर आपण तुम्ही तुम्हाला जोही कोणता मंत्र आवडतो, जेही कोणतं स्तोत्र आवडतं ते सुद्धा आपण लावून ठेवू शकतो. म्हणजे काय की पूर्ण आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहील. फक्त दारामध्ये केलं आणि घरामध्ये आपण झोपलोय, एक जण बोट मोडतोय, एक जण आळस देतोय किंवा एक जण आपण कपडे धुतोय, केस विंचरतोय, असं करायचं नाहीये. या वेळेमध्ये कुठेतरी सर्वांनी भले तुम्ही काही करू नका, एका जागेवर बसा, पण एक सात्विक वेळ की आरडा ओरडा अशा गोष्टी तुम्ही काही करू नका. जे काही आपले काम आहेत ते आपल्याला शांतपणे, शांत चित्ताने, न ओरडता, न चिडचिड करता आपल्याला करायचे आहेत. त्याचबरोबर या वेळेमध्ये सकाळी साडेसहा ते साडेसात, संध्याकाळी साडेसहा ते साडेसात घरामध्ये घंटानाद करायचा आहे. तुम्हाला स्तोत्र मंत्र बोलता येत असतील तर तुम्ही ते मोठ्याने म्हणायचे आहेत, कारण आपल्यासोबत आपल्या घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा वास करत असते आणि आपण जे काही बोलतो त्या प्रत्येक गोष्टीला वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते. त्यामुळे मंत्र स्तोत्र म्हटले तर आपल्या घरातील वातावरण शुद्धी होते आणि जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरातून काढता पाय घेते आणि यामुळे आपल्या घरामध्ये शांतता, एकात्मता, कुटुंबामध्ये एकी असे बरेच फायदे आपल्याला होऊ लागतात. तुम्ही अगोदरपासून एखादी सेवा करत असाल, जसं की स्वामी सारामृताचे पाठ करत असाल किंवा तुम्ही अगरबत्तीची सेवा करत असाल, नामजप करत असाल, तारक मंत्राची सेवा करत असाल किंवा तुम्ही एखादा अध्याय नित्य नियमाने रोज वाचत असाल अगोदर आणि अचानकपणे काहीतरी अडचण आली, तुम्हाला गावाला जावं लागलं किंवा घरामध्ये आजारपण आलं किंवा काही कारणाने तुमची ती सेवा सुटली आहे आणि तुमच्या मनात कुठेतरी हुरहुर आहे की माझी ही सुटलेली सेवा जी आहे ती मला पूर्ण करायची आहे, मग मी कशी करू, कशा पद्धतीने करू, तर तुम्ही या गुरुपुष्यामृत योगावर तुमची जी अर्धवट राहिलेली सेवा आहे तुम्ही ती पूर्ण करण्यासाठी सुरुवात करू शकता. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मध्यरात्री म्हणजे गुरुवारी रात्री एक वाजून पाच मिनिटाला गुरुपुष्यामृत सुरू होत आहे. तर तुमची जी काही सेवा आहे ती तुम्हाला गुरुवारी रात्री एक वाजून पाच मिनिटाच्या पुढे आपल्याला किंवा एक वाजून पाच मिनिटापासून ती सेवा सुरू करायची आहे. म्हणजे तुम्ही संकल्प जो आहे तो आधीची सेवा करताना तुम्ही घेतलेला आहे. मग आता काय करायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि आपलं नाव बोलायचं, आपलं गोत्र बोलायचं आणि ही ही सेवा मी अशी अशी सुरू केलेली होती, पण काही कारणास्तव माझी ही सेवा अपूर्ण राहिलेली आहे. महाराज, मी ही सेवा आज म्हणजे तो दिवस, वार या गुरु आणि तो गुरुपुष्यामृत योगाचं पण नाव घ्यायचं, या या योगावर मी परत ही सेवा सुरू करत आहे. महाराज, माझी ही सेवा सेवा निर्विघ्नपणे आपण पूर्ण करून घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करते, प्रार्थना करते. आणि अगोदर अगोदरची सेवा काही कारणाने माझ्याकडून सुटली त्याबद्दल मी आपल्याकडून क्षमा मागते व अशी चूक माझ्याकडून पुन्हा पुन्हा होऊ नये अशा मला आशीर्वाद द्या किंवा अशी मला सद्बुद्धी द्या, प्रार्थना करायची. आणि तुमची जी कोणती सेवा होती ती तुम्हाला गुरुवारी रात्री एक वाजून पाच मिनिटाच्या नंतर करायची आहे. रोज करायची नाही, फक्त सुरुवात आपल्याला करायची आहे, त्या योगामध्ये करायची आहे. आपण आता गुरुवारी तुम्ही मध्यरात्री ती सेवा सुरू केली तर दुसऱ्या दिवशीपासून तुमची जी वेळ आहे, ज्या वेळेला तुम्ही रेग्युलर सकाळ, दुपार, संध्याकाळ ती सेवा करत असाल तर त्या वेळेमध्ये करायची. फक्त सुरुवात जी आहे ती आपल्याला गुरुपुष्यामृत योगावर करायची आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं हा जो योग आहे हा नक्षत्रांचा राजा मानला जातो आणि नवीन सुरुवात वगैरे करण्यासाठी हा अतिशय प्रभावशाली मानला जातो. आणि या वेळेमध्ये जर आपण एखाद्या कामाची सुरुवात वगैरे केली तर ती अक्षय आपल्यासोबत राहते, त्याचं जे अक्षय पुण्य आहे ते आपल्याला लाभतं. म्हणून तुमची जर सेवा कोणती अर्धवट सुटलेली असेल, कोणतीही असू द्या, हीच का तीच का असं नाही, कोणतीही, तर त्याची सुरुवात तुम्ही गुरुवारी रात्री म्हणजे मध्यरात्री एक वाजून पाच मिनिटानंतर करू शकता. एक दिवस थोडंसं जागावं लागेल, सेवा रात्री करावी लागेल, दुसऱ्या दिवसापासून आपल्या वेळेनुसार आपण करू शकतो. श्री स्वामी समर्थ.